बीड वडवणी तालुक्यातील बाहेगव्हाण शाळेअंतर्गत येणाऱ्या वंजारवाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांना गेल्या 10 वर्षापासून इमारतच नाही. वस्तीवरील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून शाळेसाठी पत्र्याच्या शेडची उभारणी केली होती. 2 महिन्यांपूर्वी झालेल्या वादळ वाऱ्यात पत्र्याचे शेड उडून गेले. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. मात्र पाऊस आल्यावर गोठ्यात बसून शिक्षण घ्यावे लागत असल्याने वस्तीवरील पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या शाळेसाठी निदान एका खोलीसाठी निधी तातडीने देऊन बांधकाम करून विद्यार्थ्यांच्या पायाभूत शिक्षणाचा प्रश्न सोडवावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
शाळाला अद्याप काही इमारत भेटलेली नाही. आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी शेड मारलं होतं, पण ते वाऱ्यामुळं पावसामुळं ते शेड उडून गेलं. आता या ठिकाणची सद्य परिस्थिती अशी आहे की लेकरं या झाडाखाली बसून शिकत आहेत, पण पाऊस आल्यानंतर अक्षरशः लेकराली जनावराच्या गोट्यात आम्हाला जनावर बाहेर काढून त्या लेकराला शिकण्यासाठी तिथे जागा द्यावी लागती आणि जनावराच्या गोट्यात ते लेकरं आता सध्या शाळा शिकत आहे. या ठिकाणची इतकी बिकट परिस्थिती या वंजारवाडी वस्तीवर झालेली आहे.
आहे का नाही? तर आता हा गुणाकार तुम्हाला माहिती आहे, 23चा. हा गुणाकार म्हणजे नेमकं काय रे? पाडे म्हणजे?